सभापती महोदय, खरं तर सन्माननीय सदस्य श्रीकांत भारतीय यांचं अभिनंदन करायला पाहिजे. त्यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीतनं जो प्रश्न उपस्थित केला त्याबद्दल जेवढं कौतुक करावं तेवढं त्यांचं कमी आहे. या सदनामध्ये संबंधित सगळेच महत्त्वाचे विषय आपण प्रासंगिक असो, घटनात्मक असो, विचारात्मक असो, राज्याच्या भल्याचे असो, या सगळ्यावर नेहमीच चर्चा करतो. पण या पद्धतीने ज्याच्यावर आपलं पूर्ण राज्य सरकार, प्रशासन, शासन नावाची व्यवस्था गतिमानतेने काम करून नागरिकांना त्यांच्या हक्काचं मिळालं पाहिजे या हेतूने सगळेच जण काम करत असताना त्यातला जो दुवा असतो तो प्रशासन आहे आणि त्या प्रशासनाला जर गती, त्या पाईपमध्ये जर कुठे अडचणी असेल तर आपल्याला डिलिव्हरन्स हा आपल्याला पाहिजे त्या अपेक्षित पद्धतीने देता येणार नाही आणि त्यामधून नागरिकांचा असंतोष याची बीजं रोवली जातील या एका हेतूने खरं तर सन्माननीय श्रीकांत भारतीय यांनी हा प्रश्न उपस्थित केला आहे. सतत बदल हेच सत्य असतं आणि त्यामुळे स्थिती, स्थित आणि स्थित्यंतर याचं एक महत्त्व आपल्या आध्यात्मिक जीवनामध्ये सुद्धा आहे. व्यक्तिगत जीवनामध्ये सुद्धा स्थिती, स्थित आणि स्थित्यंतर या आधारावरच मनुष्य आनंद, ब्रह्मानंद आणि परमानंदाचा आनंद घेत असतो. प्रशासकीय सेवेमध्ये याच पद्धतीने कायम बदल हेच सत्य मानून काम केलं पाहिजे या पद्धतीची कल्पना ही पूर्वापार, मला आता त्याच्या खोलात जायचं नाही, आर्य चाणक्यांपासून, प्रभू रामचंद्रांपासून, अगदी माननीय नरेंद्र मोदीजींच्या सरकारपासून देवेंद्रजींपर्यंत या सगळ्यावर महत्त्वाचा विचार आपण केला. आणि मग आपल्या लक्षात असेल, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी किमान सरकार, किमान प्रशासन या आधारावर जे कायदे अपेक्षित नाहीत ते बदला, ज्या कायद्यांचा जंजाळ लोकांना त्रास देईल त्यात सुधार करा, ज्या पद्धतीने सिस्टीम्स आपल्याला एका अर्थाने समानतेवर आणता येतील तो उपक्रम करा. हे माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी सुरू केलं 2014 पासून आणि त्याचे परिणाम आपल्याला दिसायला लागत आहेत. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा 2014ला पहिल्यांदा शपथ घेतल्यावर पहिल्या कॅबिनेटमध्ये निर्णय केला तो नागरिकांच्या हक्काच्या संदर्भातला आणि त्याबद्दल असलेल्या कायद्याला मान्यता हा पहिला निर्णय माननीय मुख्यमंत्र्यांनी केला.
सुंदर मांडणी केली त्यांनी श्रीकांत भारतींनी. आपल्या सगळे पाठवता की माझ्या
आज या पूर्ण लक्षवेधीमध्ये आपण तीन मागण्या जरी मागितल्या असल्या तरी लिखित लक्षवेधीमध्ये 5 अपेक्षा व्यक्त केल्या आहेत आणि त्यामध्ये तटस्थ खाजगी नामांकित संस्था यांच्याकडून या सगळ्याचं मूल्यमापन करणं.
सुंदर घेतलं.
नंबर 2, सिटीजन फीडबॅक, नागरिकांची मतं जाणून घेण्याची व्यवस्था करणं. आणि number 3, Maharashtra citizen experience index, त्याला एक मूर्त स्वरूप द्यायचं, ज्या मूर्त स्वरूपावर आपल्याला लोकांना त्यांच्या अधिकाराचंही कळलं पाहिजे आणि काय मिळालं याची सार्वजनिक माहिती कळली पाहिजे. नंबर 4, विभागाचा डिपार्टमेंट परफॉर्मन्स हा करणं. आणि 5, अपयशी प्रकल्पांच्या बाबतीमध्ये रूट कॉज अनालिसिस करणं, या पद्धतीच्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत. मी या ठिकाणी सामान्य प्रशासन विभागाचं सुद्धा कौतुक करेन की आपण या 5 अपेक्षा व्यक्त केल्यानंतर जवळजवळ 16 विविध उपक्रम हे आपल्या विभागाच्या माध्यमातून, सरकारच्या माध्यमातून होत असतात. मी सगळ्यांच्या डिटेलमध्ये जात नाही, पण अगदीच सांगायचं झालं तर नंबर 1, आपल्याकडे अधिकारी कर्मचाऱ्यांचं काम, वर्तणूक, क्षमतावर्धन याचं कार्य मूल्यमापन सभापती महोदय होतं. हा पहिला प्रकार आहे ज्याला आपण CR म्हणतो आणि तो पिरियडिकली सातत्याने होत असतो. त्याची मूल्यमापनाचे हेतू मी आज सांगत नाही, आपल्याला उत्तरामध्ये आलेले आहेत. नंबर 2, जसं कार्य मूल्यमापन होतं तसं कामगिरीचं मूल्यांकन होतं आणि त्याच्यामध्ये की रिझल्ट एरियाज ट्रॅकिंग यामध्ये शासनाचे प्राधान्य क्रमशः असलेल्या उपक्रमाचं या कामगिरीचं मूल्यांकन होतं. ही दुसरी पद्धत आहे. तिसरी पद्धत आहे ती जसं कामगिरीचं होतं तसं कामकाजाचं पण मूल्यमापन होतं आणि त्या कामकाजाच्या मूल्यमापनामध्ये ज्याचा उल्लेख आपण केलात, मित्रा नावाच्या संस्था या अशा पद्धतीने गव्हर्नन्स प्रोसेस रिइंजिनिअरिंग या माध्यमातून कामगिरीचं झालं, कामकाजाचं झालं, कार्यमूल्यमापन झालं, या तीन पद्धतीने होतच असतं. चौथा मुद्दा आपण जो करतो तो म्हणजे आपलं अर्थसंकल्प, त्याचं आउटकम आणि परफॉर्मन्स, बजेटचं आउटकम आणि परफॉर्मन्स या आधारावर माननीय मुख्यमंत्र्यांनी सुशासन निर्देशांक याची एक नवीन व्यवस्था उभी केली आणि चौथ्या पद्धतीने तेही मूल्यांकन होतं. पाचवी पद्धत आपण केली ती प्रकल्पांच्या अंमलबजावणीचं निरीक्षण. आतापर्यंत आपण मूल्यमापन आणि अनालिसिस करत होतो, आता आपण प्रकल्पांच्या अंमलबजावणीचं निरीक्षण करतो, म्हणजे प्रकल्पाचे गती, अपेक्षित परिणाम या सगळ्याबद्दलचं सुद्धा मूल्यमापन होतं. सहावा मुद्दा आपण करतो ते म्हणजे कार्य प्रदर्शनाचे मूल्यमापन. कामगिरीचं जसं होतं, कामाचं जसं होतं, तर वर्क कल्चर कसं आहे त्या वर्क कल्चरचं सुद्धा तुलनात्मक मूल्यमापन होतं. आणि मग एक नवीन पद्धत माननीय मुख्यमंत्र्यांनी सुरू केली जी 161 निर्देशकांच्या आधारावर district good governance index DGGI या आधारावर त्या त्या जिल्ह्याचं, ज्याचा उल्लेख आपण केला, 250-300 समित्या जिल्हाशा असतात, याचं मूल्यमापन करणारी खाजगी व्यवस्था आहेच, पण आपण अंतर्गत व्यवस्था केली आणि सहावा प्रकार, पाचवा प्रकार तो आपण त्यात केला, सहावा प्रकारही केला. सातवं, याला मूर्त स्वरूप द्यावं म्हणून 25 डिसेंबर माननीय अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस म्हणून पंतप्रधानांनी सुशासन दिवस घोषित केला. त्या आधारावर गुड गव्हर्नन्स डे, सुशासन दिनानिमित्त त्याचा अहवाल प्रदर्शित करणं याला मूर्त स्वरूप दिलं. मग इंटरनलच काम होईल का? नाही, आपण हे जनतेसमोर आणलं पाहिजे. आणि म्हणून या निर्देशांक जे डिस्ट्रिक्ट गुड गव्हर्नन्स आहे त्याचा व्हाईट पेपर आपण त्या ठिकाणी सातवी ती पद्धत डेव्हलप केली. या ठिकाणी मला उल्लेख करायचा आहे, आठवी पद्धत ही माहिती तंत्रज्ञान, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीच्या आधारावर आपण काही योजना सुरू केल्या आणि ज्याचा उपयोग, ज्याचा उल्लेख आपण केला की राजीव गांधी प्रशासकीय गतिमानता प्रगती अभियान योजना सुधारित हा शासन निर्णय केला आणि तंत्रज्ञानाच्या आधारावर सुद्धा फीडबॅकचं मेकॅनिझम, लाईव्ह ट्रॅकिंग, कामाचं, कर्मचाऱ्यांचं, प्रकल्पाचं, याचा सुद्धा आपण प्रयत्न केला. नववी पद्धत आपण केली, त्या गतिशक्ती जशी योजना केंद्र सरकारने केली महत्त्वाच्या प्रकल्पांची, तशी अंमलबजावणीची सुद्धा. आणि म्हणजे जेव्हा आम्ही प्रकल्प म्हणतो सन्माननीय भारती साहेब, त्यावेळेला त्याच्यावर काम करणाऱ्या अधिकाऱ्यांचंही मूल्यमापन होत असतं, त्यांच्या डिलिव्हरन्सचं पण मूल्यमापन होत असतं. आणि दहावा महत्त्वाचा निर्णय जो राईट टू सर्व्हिस ॲक्ट आणि राईट टू सर्व्हिस कमिशन या आधारावर जनतेच्या हातात चावी दिली. आपण ऑनलाईन 1000 व्यवस्था आणल्या आणि जनतेचा फीडबॅक त्याच्यावर कायद्यातलं पूर्ण स्वरूप आहे की पिनलाइज करण्यापर्यंत सुद्धा अधिकार नागरिकांना दिले. 11वा मुद्दा तर या राज्यात आपण पहिल्यांदा केला, तो केंद्र सरकारात मोदी सरकारने विकसित भारत 2047 आगामी उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून जसा निर्णय केला तसा राज्याला विकसित महाराष्ट्र याचं जे आपल्याला अपेक्षित आहे, जनतेची सहभागिता, सर्वे, सूचना, डिपार्टमेंट, इंटर डिपार्टमेंट चर्चा, कॅबिनेटचा गट, मतदान या आधारावर आपले हेतू सुद्धा आपण स्पष्ट केले आणि 11वी पद्धत त्यातली डेव्हलप केली. केंद्र सरकारची National Programme for Civil Services Capacity Building जे आपल्याला अपेक्षित आहे की आपला क्षमतावर्धन झालं पाहिजे अधिकाऱ्यांचं, याचं एक मिशन, त्या आधारावर मी सगळे उद्देश आणि उद्देश मांडत नाही, आपल्याला 12 नंबर त्याच्यातला उद्देश दिसेल. आणि त्यासाठी एक प्रशासकीय व्यवस्था क्षमतावर्धन याचं मूल्यमापन नाही, त्याच्यासाठी एक प्रशासकीय शैक्षणिक व्यवस्था, त्यासाठी महत्त्वाचा कृती कार्यक्रम या पद्धतीने आपण महास्ट्राईड ते आता लेटेस्ट केलेला जनविश्वास अधिनियम, ज्यामध्ये आपण या सगळ्याचं मूल्यमापन केलं आहे. सभापती महोदय, ई गव्हर्नन्स ITच्या माध्यमावर आणि ज्याचा उल्लेख सन्माननीय सदस्यांनी केला, 1 जानेवारीला IAS अधिकाऱ्यांचं होतं, तर महाराष्ट्रातील अन्य अधिकाऱ्यांचं काय? म्हणून महाराष्ट्र शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्यांचे विनियमन व शासकीय कर्तव्य ही आपण 15वी व्यवस्था आणि 16वा सेवाकर्मी हा कार्यक्रम त्या ठिकाणी केला आहे. म्हणून या सगळ्यावर विस्तृत विचार आणि आपल्याला आणि राज्याला अपेक्षित असलेल्या गोष्टी आपण करतो आहोत, पण तरी आपण तीन महत्त्वाच्या गोष्टी मांडल्या आहेत जे आपण मागणी केली आहेत. एक, गोपनीय अहवाल सोडून आपल्याला एक्सटर्नल टॅनल करून मेकॅनिझम, सिस्टीम आणि डिसिजन मेकिंग याचं मूल्यमापन करणार का? सभापती महोदय, उत्तर हो, आपण हे मूल्यमापन करू, यासाठीचा विचार गट स्थापन करू, आपल्याही सूचना घेऊ आणि संबंधित सगळ्यांच्या सूचना घेण्याची व्यवस्था करू. दुसरं, वरिष्ठ अधिकारी आणि त्यांनी केलेलं कार्य याच्या मूल्यमापनात जे मी 16 मुद्दे सांगितलं ते सोडून अन्य काही विचार करायला लागला तर तेही करू, कारण आपल्याला शेवटी आपला हेतू नागरिकांना, महाराष्ट्राच्या विकासाला प्राधान्य देणं आहे. आणि तिसरं, आपण जो अतिशय योग्य शब्द, खरं तर मी म्हणेन स्वर्गीय यशवंतराव केळकरांच्या मनोपोलीचा शब्द आहे, आपल्या विद्यार्थी परिषदेच्या कामाला ज्यांनी गती दिली ती म्हणजे प्रोग्रेसिव्ह अनफोल्डमेंट. या प्रोग्रेसिव्ह अनफोल्डमेंटच्या बाबतीमध्ये शाश्वत अशा पद्धतीचं कमिशन केलं पाहिजे का? आज तरी मी उत्तर हेच देईन, यावर आपण चर्चा जरूर करू, पण या सगळ्या गोष्टींना अंतिम न्याय देऊ, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे.